नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे ट्रेनिंग होती आणि भरपूर असे लोक आले, तर त्यांच्या आता प्रतिक्रिया घेऊ की त्यांना ट्रेनिंग कशी वाटली आणि त्यांना काय अनुभव आला आणि त्यांना भविष्यामध्ये याचा काय फायदा होऊ शकतो. तर ह्या गोष्टी आपण त्यांना विचारणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, बघू शकता संडे फेब 4 आणि 6 वाजून 46 मिनटं. तर सर, तुम्ही कुठून आलात?
निफाड, नाशिक जिल्हा.
ओके, काय तुम्हाला कसं वाटलं ट्रेनिंग?
एकदम छान, एकदम व्यवस्थित.
काय
सगळं काय एकदम समजून सांगितलं.
सर तुम्ही?
निफाडवरनंच आलो मी. आमचं पिंपळस गाव आहे.
ओके.
खूप छान माहिती दिली सर. अशी माहिती आजपर्यंत कोणीच दिली नाही आम्हाला.
सर तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी प्रवीण गुंजाळ, तालुका जुन्नर, पुणे येथून आलेलो आहे. तर याच्या अगोदर पण एक दोन ट्रेनिंग अटेंड केले, पण तिकडे अशी काही माहिती मिळाली नाही. इथे चांगल्या प्रकारे पद्धत आणि डीपमध्ये मिळाली आहेत, जे वॅक्सिनेशन वगैरे त्याबद्दल बरीच माहिती मिळाली. त्याबद्दल उमेश सरांचे खरंच आभारी आहोत.
ओके. सर तुम्ही कुठून आलात?
मी शहापूर तालुक्यामधून आलो आहे.
ओके.
हां, माझं फर्स्ट टाईम, मला नवीन चालू करायचं आहे आणि खूप चांगला मी यूट्यूबवर तुमचं बघितलेलं भरपूर व्हिडिओ आणि मला त्याच्यासाठी मी ते येऊन बघितलं आणि मला खूप छान वाटलं आणि खूप नवीन चालू करण्यासाठी मला अनुभव खूप चांगला आहे.
सर तुम्ही कुठून आलात?
मी साताराहून आलो आहे.
ओके.
मी नवीनच चालू करतोय आता. याआधी पण मी एक दोन ठिकाणी गेलेलो, पण तिथं म्हणावं असं म्हणण्यापेक्षा समजलंच नव्हतं काय. आज इथं आलो, खरंच बरं वाटलं, प्रॉपर शिकायला मिळालं, प्रात्यक्षिक इथं केलं, चांगलं समजलं. Thank you.
आता तुम्ही सातारहून आलात, तर तुम्ही जे तिकडचे लोक मला सांगतात की खूप लांब आहे, लांब आहे, तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे खरंच लांब आहे की?
हां, इथं आल्यावर माणूस तो म्हणणार बरं झालं पहिल्यांदाच इथं आलो असतं तर बरं झालं असतं. तर पहिला आधी गेलेला टाइम पण वाचला असता आणि वेळ पण नसता वाया गेला.
हां, ओके. तर मी जे लांबून येतात त्यांना हे सांगणार आहे की प्रवास तुम्हाला एकच दिवस करायचा आहे, पण आयुष्यभर जो तुम्हाला पुढे जाऊन जो त्रास होणार आहे तो कुठेतरी तुमचा कमी होणार आहे.
एक नक्की नक्की
त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच हे करा.
एक वेळ अवश्य या, तुम्हाला समजून जाईल काय आहे ते नक्की.
ओके. सर तुम्ही कुठून आलात?
मी महालक्ष्मी डहाणूवरून आलेला आहे.
ओके.
खूप छान होतं ट्रेनिंग, मस्त झालं.
ओके. सर तुम्ही?
सर, मी रत्नागिरी जिल्ह्यामधून आलेलो आहे आणि मला सुरुवात करायची होती पोल्ट्री फार्मची देशी.
ओके. ओके.
हां, तर मी तुमचं इंस्टाग्रामवरती बघितलं होतं आणि त्याचे रिव्ह्यू पण खूप चांगले होते आणि मला हा एक्सपिरियन्स घ्यायचा होता आणि त्यासाठी मी इथं आलो होतो आणि मला एक्सपिरियन्स खूप चांगला भेटला आणि पैसे वसूल आहेत, थोडक्यात सांगायचं झालं तर.
ओके. सर तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी कल्याणहून आलो आहे.
ओके.
एका न्यू बिगिनरसाठी ज्याही गोष्टींची आवश्यकता असते, जे त्याला नॉलेज हवं असतं, ते सर्व नॉलेज मला इथे मिळालं आणि माझ्या सर्व प्रश्नांचे उत्तर मला मिळाली, जेणेकरून पुढे माझा फार्म मी जरी टाकला तर सुरळीतपणे मी चालवू शकतो, एवढी मला गॅरंटी आहे.
सर तुम्ही कुठून आलात?
सर, मी रत्नागिरी जिल्ह्यामधून आलो आहे, चिपळूणमधून.
ओके.
माझं नाव अक्षय रमेश मोहिते. उमेश सरांनी खूप छान माहिती दिली आणि मला नवीन फार्म सुरू करायचा आहे, पण मला मस्त माहिती भेटली उमेश सरांकडून. तुम्ही या फार्मला नक्की विजिट करा, तुम्हाला खूप फायदा होईल पुढे जाऊन.
ओके. सर तुम्ही कुठून आलात?
मी रायगड, महाड रायगड.
ओके.
सुहास मोरे बोलतोय.
ओके.
मला ब्रुडिंगचा आणि R2B व्हॅक्सिनचा प्रॉब्लेम होता, तो इथं आल्यानंतर प्रत्यक्षात बघायला भेटलं, तर आता मी करू शकतो ते तसं.
ओके, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होतोय. सर, तुम्ही कुठून आलात?
सर, मी शहापूरहून आलो आहे. इथे आल्याने सुरुवात कशी करावी फार्मची आणि कशी असावी आणि नियोजन कसं असावं हे पूर्णपणे समजलं. तसं प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा इथे मिळालं.
ओके. मॅडम, तुम्ही कुठून आलात?
सर, मी एक गृहिणी आहे आणि माझं नाव सायली बच्चे आहे.
ओके.
मी एक म्हणजे आता माझी सुरुवातच आहे. मी फार्म टाकला आहे, तर मला आता सुरुवात करायची, तर पण मला मेन नॉलेज पाहिजे नव्हतं कसं करायचं काय ते. तुम्ही एवढं छानपणे दाखवलं, त्यासाठी खूप खूप आभारी आहे. आणि एकदम डीपमध्ये दाखवलं कसं वॅक्सिन द्यायचं, कसं औषधं वगैरे सगळं, तर तुम्ही
तर आता तुम्हाला भविष्यामध्ये काही अडचण येऊ शकते का?
येऊच शकत नाही आता अडचणी काही.
सर, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, माझी मिसेसच आहे.
ओके.
आम्ही फार्म चालू केला आहे राजगुरुनगर खेडमध्ये.
ओके.
आणि असे म्हणजे माहिती घेतल्याशिवाय फार्म टाकलं चुकीचं आहे, म्हणून माहिती घेण्यासाठी मी इथं आलो.
बरोबर.
आणि माहिती तुमच्याकडून अशी मिळाली की प्रत्येक वॅक्सिन कसं द्यायचं, औषधाचं नॉलेज, शेडचं नॉलेज.
आता कसं आहे, आता तुम्ही 10 वाजता 10:30 वाजता एक आपली ट्रेनिंग सुरू झाली.
बरोबर.
आता वाजलेत जवळपास 6:45, आता 7 वाजायला आले.
करेक्ट, एकदम.
पण मी असं कधीच टायमिंगचं असं आहे की आता तुम्हाला हे
एक मस्त वाटलं की इथे टायमिंगचा काहीच नाही. टायमिंग तुम्ही थांब, आता तुम्ही पण सांगितल्याप्रमाणे अजून तुम्ही थांबू शकता, अजून माहिती घेऊ शकता, प्रश्न विचारू शकता, त्यामुळे तुमच्याबद्दल काहीच डाऊट नाही. आणि इथं आल्यावर खूप भारी वाटतंय, छान.
सर, तुम्ही कुठून आलात?
मी पालघर जिल्ह्यातूनच चापके तलावली, विक्रमगड तालुक्यातून विष्णुराम चापके. मी STचा रिटायर कर्मचारी असून मला पोल्ट्री चालू करायचा विचार चालला होता, तर ते जवळ गावात शेजारी आपल्या असून सुद्धा आम्हाला याची माहिती नव्हती की आज उमेश पाटील एवढ्या चांगला आम्हाला माहिती देतात आणि प्रत्येक नव तरुणाने त्यांच्याकडून ही माहिती घेऊन त्यांनी उद्योगधंदा असा कुक्कुटपालन वगैरे करावं. आणि त्यांचं एवढं मार्गदर्शन चांगलं आहे की त्यांनी डीपपर्यंत कशा पद्धतीने शेडची पद्धत कशी असावी, कुक्कुटपालनाला वॅक्सिन कसं द्यायचं कोंबड्यांना, सर्व प्रकारचे आम्हाला औषधं वगैरे सर्व माहिती दिली, खाद्य वगैरे कशा पद्धतीने वापरायचे, किती दिवसांनी, हे सर्व आम्हाला माहिती दिल्यानंतर एवढ्या जवळचे आमचे होतकरू एक तरुण आहेत, हे मला अभिमान वाटतो की माझ्या जवळचे असून प्रत्येकाने ह्याचा लाभ घ्यावा, एवढंच मी सांगून माझे त्यांचे मी आभार मानतो.
ओके, धन्यवाद सर. अजून भरपूर असे आहेत. सर, तुम्ही कुठून आलात?
सर, मी वाडामधून पिंपळास गावातून आलो आहे. मी तुमच्या यूट्यूबमध्ये व्हिडिओ पाहिल्या होत्या. या डोंगरी पालघरमध्ये आम्हाला तरुण उद्योजकांना उभे करायचे, त्यासाठी मी स्वतः इथे अभ्यास करायला आलो. तर मला ते वॅक्सिन, शेडची उभारणी आणि मुक्त संचारी सर्व इथे एक उत्तम तुमच्याकडनं शिकायला मिळालं. आता पुढे जाऊन आम्ही या पालघरमधील तरुणांना नक्कीच मार्गदर्शन करू शकतो आणि इथे त्यांना येऊन प्रशिक्षण घ्यायला सांगू शकतो.
ओके सर, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी संगमेश्वर रत्नागिरीमधून आलेलो आहे.
ओके.
माझ्या एक छोटासा फार्म चालू आहे. मला आता मला तो मोठा करायचा आहे. त्या मोठा करायचं म्हटल्यावर आपण ते छोट्यामधून जे नॉलेज आलं होतं मला, त्यातून मी तुमच्या व्हिडिओ बघून बघून ते केलं होतं.
ओके.
तर आता ते वाढवण्यासाठी म्हटलं की प्रॉपर ट्रेनिंगची तर गरज आहे, कारण मोठ्या प्रमाणात करायचं म्हटल्यावर लॉससुद्धा मोठ्या प्रमाणातच होणार.
ओके.
त्याच्यामुळे ते नंतरचा पैसे आधी पैसे वाचवण्यापेक्षा एवढा आपण शेडला वगैरे खर्च करतो तोच ट्रेनिंगला सुद्धा करून व्यवस्थित आपण प्रॉपर ट्रेनिंग घेण्याची खूप गरज आहे. ट्रेनिंग घेतल्यानंतर मला तर आतापर्यंत 2 ते 3 फक्त औषधं माहिती होती. आता इथे आल्यावर एवढी जवळजवळ 17-18 प्रकारची तुम्ही औषधं वगैरे काय सगळं तुम्ही दाखवलं, वॅक्सिन बिक्सिन सगळं कसं काय करायचं हे आम्हाला सगळं शिकायला मिळालं. त्याबद्दल धन्यवाद.
ओके. सर, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, माझं नाव प्रितेश पाटील, मी डोंबिवलीवरनं आलो आहे. कदाचित 2-2.5 वर्षापूर्वी जर मला हे द्वित फार्मबद्दल माहीत झालं असतं तर माझा बऱ्याच जो लॉस झाला तो झाला नसता. माझे सहकारी आहेत मिलिंद म्हात्रे, तर त्यांनी मला सांगितलं की Dwit Farm आहे उमेश पाटील, त्यांच्याकडे जा आणि आवर्जून तू ट्रेनिंग अटेंड कर, कारण की ज्ञानाशिवाय कुठली गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला करायची म्हटलं तर आपल्याला अभ्यास असणं गरजेचं आहे आणि तो अभ्यास आज मला करता आला. आणि ज्या चुका झाल्या होत्या माझ्याकडनं तर त्या कदाचित तेव्हा ट्रेनिंग घेतली असं झालं नसत्या. बघू आता प्रयत्न असेल की चांगला आणि मराठी तरुणांना जो तुम्ही पुढाकार शिकवताय त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
ओके, धन्यवाद. सर, तुम्ही कुठून आलात? जोरात बोला.
पुण्यावरून आलो.
कुठून?
राजगड, पुणे.
ओके.
पुण्यावरून आलो. तुमच्या यूट्यूबला मी हे पाहत होतो, म्हणजे व्हिडिओज पाहत होतो, पण प्रॉपर मला यायचं होतं तुमच्याकडं आणि इथं आल्यावर मला चांगला अनुभव आला माझ्या बिझनेससाठी. म्हणजे मला भविष्यामध्ये गावठी कुक्कुटपालन करायचे, सर्व लोक पोल्ट्री नाही का, म्हणजे बॉयलर, तर एक गावठीला स्कोप आहे आणि तुमचं गाईडलाईन मिळालं आणि प्रॉपर मिळालं, एक मला इतकं भारी वाटलं की खरंच तुम्ही एक यंग आणि एवढं भारी टीचिंग करताना सुपर, म्हणजे धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही कुठून आलात सर?
मी नंदुरबार नवापूरवरून आलो आहे सर.
नंदुरबार.
हां, तर सरांनी मस्त एकदम चांगलं सांगितलं आहे, त्यामुळे सरांचा आभार मानतो.
ओके, धन्यवाद. तर अजून भरपूर असे आहेत, आता व्हिडिओ जेवढा मोठा होईल <laughs> प्रतिक्रिया घ्यायला तर भरपूर असे लोक आले, तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद.